नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असे पालक घावण आणि ते सुद्धा झटपट असे. त्यासाठी इथे मी एक जोडी पालक घेतलेला आहे. तर आपल्याला पहिला हे पालक थोडंसं पाण्यामध्ये शिजून घ्यायचं आहे. तर इथे आपण पाणी गरम करत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये पालक आपल्याला ठेवून एक दोन मिनिट दोन तीन मिनिटे फक्त आपल्याला थोडंसं असं शिजून घ्यायचं आहे आणि नंतर मग हे आपल्याला थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपले एक दोन तीन मिनटं झालेले आहे. तर पालक आपला हे बघा असा आता शिजलेला आहे. आपल्याला जास्त वेळ नाही शिजवायचं, एक दोन मिनटं जास्त भरपूर होतात म्हणजे. आता हे आपल्याला थंड करून नंतर आपण आता वाटून घेणार आहोत. हे बघा, इथे मी पालक मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये इथे मी तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर एक आल्याचा तुकडा आणि सात आठ लसूण पाकळ्या. आता हे आपल्याला मिक्सरमधून याची बारीक अशी प्युरी करून घ्यायची आहे. इथे घावण बनवण्यासाठी मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ, नंतर पालकची आपण बनवलेली प्युरी, त्यानंतर अर्धा चमचे लिंबाचा रस. आपल्याला आता याच्यामध्ये पाणी टाकून हे पातळ असं आपल्याला हे बॅटर करून घ्यायचं. मस्त कलर आला एकदम आणि एकदम पौष्टिक घावण आहेत. मुलं जर भाजी नसतील खात पालकाची तर अशा प्रकारे तुम्ही घावणसुद्धा बनवून देऊ शकता. हे बघा, इथे अशा प्रकारे आपण हे बॅटर एकदम पातळसर असे करून घेतले आहे. अशा प्रकारे आपल्याला हवं आहे. आता आपण घावण करायला घेऊया. आपण पॅन गरम करत ठेवलेला आहे. आता आपण याला थोडंसं तेल लावून घेणार आहोत. आता आपल्याला याच्यामध्ये घावण टाकून घ्यायचं आहे. घावण टाकायच्या आधी ना थोडं असं ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर मग कसं आहे ना पीठ खाली जाऊन बसतं ते. मग आता असा कडेकडेने आपल्याला असा घावण करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला असं ह्याच्यावर झाकण ठेवून शिजून घ्यायचं. आता आपण झाकण काढून घेणार आहोत. बघा, थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे असं वरती. मस्त असं आपल्याला खरपूस असं शिजून घ्यायचं आहे. आता खालची साईड आपली झालेली आहे. आता आपण पलटी मारून घेणार आहोत. वा, मस्त झाला एकदम. बघा, आता खालून सुद्धा आपल्याला व्यवस्थित असा शिजून घ्यायचा आहे. सुद्धा छान अशी झालेली आहे. आता आपण हा घावण काढून घेणार आहोत. मस्त झाला एकदम. टाकून घेणार आहोत. थोडंसं पुन्हा तेल लावायचं आपल्याला. पीठ पुन्हा थोडं मिक्स करायचं आणि नंतर मग घावण टाकून घ्यायचं. साईडूनच कडेकडेने असं टाकत घ्यायचं. तर पुन्हा झाकण ठेवून शिजून घ्यायचं. सुद्धा आता आपण काढून घेणार आहोत. मस्त झालं एकदम. थोडंसं तेल लावून घ्यायचं वरती असं. आता हा सुद्धा आपण पलटी मारून घेणार होता. मस्त झालाय, पाहू शकता तुम्ही. कलर सुद्धा एकदम मस्त आलेला आहे एकदम. थोडी खालची बाजू सुद्धा आपल्याला शिजून घ्यायची आहे. बघा, ही बाजू सुद्धा आपली झालेली आहे. आता आपण हा सुद्धा काढून घेणार आहोत. मस्त झाला एकदम. आता अशा प्रकारे सर्व घावण मी करून घेते. तर इथे आपले गरमागरम असे पालक घावण तयार झालेले आहेत. पाहू शकता, मस्त कलर झालेला आहे आणि खूप छान दिसतात आणि टेस्टला तर खूप छान लागतात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.